नमस्कार, मी Pankaja Gopinath Munde. नवरात्र सुरू आहे आणि आज आहे दुसरी माळ, दुसरा दिवस. देवी आहे ब्रह्मचारिणी. ब्रह्मचारिणी म्हणल्याबरोबर आपल्यासमोर आपोआप एक चित्र उभं राहतं. हातामध्ये त्या देवीच्या माळ आहे, एका हातात कमंडलू आहे. ब्रह्मचा अर्थ तपश्चर्या आहे आणि चारिणीचा अर्थ आचरण आहे, जिच्यामध्ये खूप अगाध ज्ञान आहे, खूप तपश्चर्या करण्याची शक्ती आहे आणि ते तसं आचरण तिचं आहे. या साक्षात ही मूर्ती आपल्यासमोर उभी राहते. पार्वतीचे हे स्वरूप, दुर्गा मातेचे स्वरूप उभं राहतं. आज दुसऱ्या माळेच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. आज रंग लाल आहे म्हणून लाल रंगाचा कपडे मी परिधान केले आहेत आणि आता पळत निघालेली आहे माझ्या जालना बीड जिल्ह्याकडे, कारण लोक खूप अडचणीत आहेत. देवीला एवढीच प्रार्थना करेन की देव लोक तुझी एवढी सेवा करतायत, दुर्गा उत्सव साजरा करतायत, तुझी पूजा अर्चा करतायत, त्या सर्व लोकांना हे महापुराचं संकट आहे, साक्षात सृष्टीचं संकट आहे, या संकटातून वाचवण्याची क्षमता आमच्यात आणि या संकटाला झेलून याच्यातून बाहेर निघण्याची क्षमता त्या लोकांमध्ये दे.